Hi friends, कसे आहात तुम्ही सगळे? जून महिना सुरू झाला आहे. आज पहिला पाऊस पडला आहे. आता पावसाळ्यात कोणतं moiturizer लावायचं असा मोठा प्रश्न असतो. आधीच बाहेर पाऊस, त्यात चिकचिक आणि त्वचाही ड्राय होते, कधी तेलकट दिसते. अशा वेळी चेहऱ्याला वेगळं, हातपायांना वेगळं, अशा वेळी दोन moiturizer लावावं की एकच moiturizer लावावं असा प्रश्न पडतो. त्यात अडचण अशी की चिपचिप चेहरा आणि चेहरा तेलकट करणारे moisturizerही अजिबात चांगले वाटत नाही. पावसात भिजल्यानंतर चेहरा अजूनच खराब होतो आणि पावसाळ्यात कळत नाही की कोणती क्रीम आपल्यासाठी योग्य आहे. या साऱ्या प्रश्नांचं उत्तर म्हणजे NIVEA soft moisturiser cream. हे moiturizer चेहरा, हात, बॉडी असं सगळ्यासाठी आपल्या अवयवांसाठी यूज होतं. आता ऑल सीझनसाठी ही क्रीम उपयुक्त असली तरीही पावसाळ्यातही ही क्रीम सहज वापरावं अशी आहे. NIVEA Soft Light Moisturizer Cream with Vitamin E and Jojoba Oil for instant hydration आहे. आता यामध्ये पहिलं खास काय आहे हे जाणून घेऊया. हे ऑल सीझन moiturizer आहे. चेहऱ्यासाठी वेगळं, पायांसाठी वेगळं, बॉडीसाठी वेगळं असं वेगवेगळं घ्यायची गरज नाही आहे. असे वेगवेगळी क्रीम घ्यायची गरज नाही आहे. त्यात व्हिटॅमिन ई आणि जोजोबा ऑइल असल्याने इन्स्टंट हायड्रेशन मिळतं आपल्या चेहऱ्याला, आपल्या स्किनला. त्वचा कोरडी होत नाही आणि ते लावता क्षणी शोषले जाते. त्यामुळं काय होतं तर आपली त्वचा अजिबात चिपचिपी आणि तेलकट दिसत नाही. आता दुसरं म्हणजे या क्रीमचा महत्त्वाचा फायदा काय आहे? हे क्रीम आपण नाईट आणि डे क्रीम म्हणून वापरू शकतो. दिवसा ऑफिसला जाताना, कॉलेजला जाताना, तसेच मेकअप करण्यापूर्वी ही क्रीम वापरू शकतो आणि नाईट क्रीम म्हणूनही ही क्रीम वापरू शकतो. झोपण्यापूर्वी आपल्या चेहऱ्यावर लावून झोपायचं आहे. त्यामुळे 2 in 1 use हा या क्रीमचा सर्वात जास्त फायदा आहे. आता तिसरा आहे, moiturizer निवडताना आपल्या त्वचेची पोत लक्षात ठेवायची आहे. मात्र हा moiturizer ऑल स्किनसाठी आणि ऑल सीझनसाठी उपयुक्त आहे आणि ऑल सीझन असल्याने हे वापरणं खूपच सोपे आहे. तर चौथं आहे, ह्याची किंमत जास्ती काही नाही. ते लहानात लहान ते मोठ्यात मोठे असे डब्या मिळतात, बाटल्या मिळतात. पावसाळ्यात तुम्ही हे moiturizer खूपच इझिली वापरू शकता. आपल्या स्किनसाठी खूपच छान आहे. तुम्हीही नक्की हे ट्राय करून बघा. आजच्यासाठी इतकंच. तर आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. Easy Life with Shwetaच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.